धारूर तालुक्यातील आसोला या गावामध्ये निजामकालीन म्हणजे जवळपास पंच्याहत्तर वर्षापूर्वी सोनपेठ ही बाजारपेठ होती आणि या बाजारपेठेच्या बाजारपेठेला जाण्यासाठी आसोला येथील नागरिक या जुना जुना सोनपेठ रस्ता म्हणून त्याची ते उपयोग करीत असत, परंतु या सरकारने या जुन्या सोनपेठ निजामकालीन असणाऱ्या रस्त्याकडे कोणते सोयी सुविधा उपलब्ध केलेला नसल्यामुळे आणखी देखील हे आणखी देखील ते हे मागे पडलेले दिसून येत आहे. कारण या रस्त्यावर असणाऱ्या जवळपास शंभर ते दीडशे शेतकरी हे आपल्या पशुधनासाठी त्यांनी शेतामध्ये गाय गोटे उभारलेले असून गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पावसाने या धारूर तालुक्यामध्ये हाहाकार घातलेला असल्यामुळे आपण हे लाईव्ह दृश्य पाहू शकता. कारण हा आसोला मार्गे सोनपेठ मार्गे जाणारा हा जुना रस्ता उद्ध्वस्त झालेला असून श्री स्वखर्चातून या शेतकऱ्यांनी वर्गणी गोळा करून श्री हा रस्ता दुरुस्त केला होता, परंतु अति मुसळधार झालेल्या पावसामुळे गेल्या तीन दिवसापासून हा पूल उद्ध्वस्त झाल्यामुळे रहदारी बंद पडलेले आहे. त्यांचे पशुधनाला देखील येणे जाणे शक्य नाही. त्याकरता येथील शेतकऱ्याच्या माध्यमातून श्री मागणी होत आहे की राज्य सरकारने आणि किल्ले धारूर प्रशासनाने तात्काळ आम्हाला हे उद्ध्वस्त झालेला पूल दुरुस्त करून देण्यात यावा. कारण अनेक वेळा आम्ही या महाराष्ट्र शासनाला किल्ले धारूर प्रशासनाला टाहो फोडला की आम्हाला शेता शेतामध्ये जाण्यासाठी हे नादुरुस्त असणारा पूल दुरुस्त करून श्री देण्यात यावा म्हणून श्री, परंतु कोणत्याही प्रकारे दखल घेतली जात नाही. तरी शेतकऱ्यांना आपण विचारू, आपण प्रशासकीय पातळीवर हा पूल दुरुस्त करावा म्हणून श्री याच्या अगोदर काही मागणी केलती का?
याच्या अगोदर आम्ही जुना सोनपेठ रस्ता हे मजूर करून रस्ता करण्यात यावा म्हणून आम्ही मागणी केलेली काही काही वेळानुसार, पण त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही या सरकारने. पुन्हा आम्ही स्वखर्चेतून हे रस्ता पूल स्वखर्चेतून आम्ही तयार करून दिलेला होता, केला होता. पण आता ह्या मुसळधार पावसाने हे पूर्ण उद्ध्वस्तपणे झालेलं आहे. आमचे जनावर शेतात जाण्याचा सगळा मार्ग खंडित झालेला आहे. तो तरी पण हे पूल दुरुस्त करून देण्यात यावं, रस्ता मार्गी लावावा रस्त्याचं काम, हे आमचं सरकारला व तहसील कार्यालयाला विनंतीचं मागणं आहे.
सदरील शेतकरी म्हणता या भागातील नेत्याला आणि तालुका प्रशासनाला आम्ही अनेक वेळा विनंती केले, परंतु आमच्या विनंतीला मागणीच्या मागणीच्या केराची टोपली दाखवलेली असल्यामुळे आम्ही हा न्याय कोणाकडे मागावा? कारण आम्ही नेते नसून आम्ही शेतकरी, कष्टकरी व मजूर असल्यामुळे आम्हाला या पुलाची अत्यंत गरज असून आमचे पशुधन गेल्या तीन दिवसापासून उपाशी मरत असून त्यांना त्यांना कोणीच पाहत नाही. तरी आमचा विचार करून या राज्य सरकारने, प्रशासनाने, बीड जिल्हा प्रशासनाने आणि किल्लेदार प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन हा पूल उभा करून देण्यात यावा, अन्यथा आम्ही काय पुढील दिवसामध्ये तहसील प्रशासन किल्लेदार समोर आमरण उपोषणास बसणार आहोत, अशी प्रतिक्रिया सोनपेठ रस्त्यावरील आपत्ग्रस्त आपत्ग्रस्त म्हणून सापडलेले शेतकरी लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना सांगतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.